या ठिकाणी भारत मातेचं प्रतिमा पूजन होत आहे. संघर्ष योद्धा Vinod Nathe यांच्या हस्ते. भूमिपुत्र फाउंडेशनचे अध्यक्ष भारत मातेच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी त्यांच्या हस्ते होत आहे. त्यानंतर कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी होतं. निवृत्ती भाऊ जाधव, तुम्ही घ्या. निवृत्ती भाऊ जाधव छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन करतील. कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज. त्यानंतर आहे ना, हे काय घेतलं नाही. छत्रपती शाहू महाराज समतेचे पुजारी यांचं प्रतिमेचं पूजन पुंजाजी मालुंजकर, ज्येष्ठ साहित्यिक, ज्यांनी पंचवीस वर्ष साहित्य संमेलनाचे धुरा तात्यासाहेब शिरवाडकरांनी सुरुवात केलेली परंपरा पंचवीस वर्ष साहित्य संमेलन घेऊन साहित्याची मुहूर्तमेढ रोवलेली आहे पुंजाजी मालुंजकर. क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेचं पूजन होत आहे. सुनील भाऊ रोकडे आरपीआयचे सन्माननीय अध्यक्ष त्यांना विनंती करतो, आपण क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करावं. त्यानंतर विश्ववंद्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी होत आहे. मोहन भाऊ भोर माजी सरपंच बाबासाहेबांच्या प्रतिमेचं पूजन करते. विश्ववंद्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. क्रांतीवीर राघोजी भांगरे.
धन्यवाद. यानंतर शाहीर बाळासाहेब भगत आणि Vinod Nathe हे दीप प्रज्वलन करतील, त्यांच्या हस्ते उद्घाटन. कोणाचा? हा, आजचे व्याख्याते समाधान हेगडे पाटील, समाधान हेगडे पाटील दीप प्रज्वलन करतील. या Vinod Nathe. आजचे व्याख्याते, शिबिर व्याख्याते Vinod Nathe, संघर्ष योद्धा सुनील भाऊ रोकडे, वाघसाहेब मोहन भाऊ भोर, दर्शन भोर, समाधानजी हेगडे पाटील, सुनील भाऊ रोकडे, पत्रकार अशोक चांदोडे, दैनिक देशदूत. सर्व हा साहित्याचा आणि लोकसंस्कृतीचा लोकजागर ज्याचं अधिष्ठान तबला, पेटी, संबळ या सगळ्या
इथे एक हार्मोनियमला घ्या ठेवा.
पूजन खऱ्या अर्थाने या ठिकाणी होत आहे. सर्वांना मनपूर्वक धन्यवाद. आपण व्यासपीठावर सर्व पाहुण्यांनी स्थानापन्न व्हावं अशी विनंती आहे. कलाभूषण शाहीर उत्तमराव गायकर आणि सहकारी आनंद तरंग
आनंद तरंग.
च्या माध्यमातून लोककलेचं जपवणूक करणारे शिबिर संयोजक उत्तमराव गायकर.
बस बस बस.
सर्व सांस्कृतिक कार्य संचालनालय महाराष्ट्र राज्य मुंबई आयोजित शाहिरी प्रशिक्षण शिबिराचा उद्घाटन सोहळा आज मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होतोय. आमदार श्री हिरामनजी खोसकर साहेब यांनी शुभेच्छा आपल्याला दिलेल्या आहेत. कार्यक्रम व्यस्ततेमुळे ते या ठिकाणी उपस्थित राहू शकलेल्या नाहीत, त्याबद्दल आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं समारंभाचे सन्माननीय अध्यक्ष निवृत्ती पाटील जाधव, माजी सभापती पंचायत समिती. त्यानंतर उद्घाटक संघर्ष योद्धा विनोदजी नाठे, भूमिपुत्र फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष, लोकशाहीर बाळासाहेब भगत, सन्माननीय पुंजाजी मालुंजकर, ज्येष्ठ साहित्यिक समाधानजी हेगडे पाटील हे आजचे व्याख्याते आहेत, ते व्यासपीठावर प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित आहेत. सुनील भाऊ रोकडे, अध्यक्ष आर पी I Igatpuri तालुका, त्यांची उपस्थिती या ठिकाणी आवर्जून आपल्याला लाभलेली आहे. जितेंद्रजी दोंदे यांची उपस्थिती आहे. अशोकजी चांदुडे पत्रकार मित्र आहेत, त्यांची उपस्थिती आहे. वाघांचं काय नाव? वाघ रवी रवींद्र वाघ सिने कलाकार, ते या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही हार्दिक स्वागत. त्यानंतर मोहनभाऊ भोर, माजी सरपंच दर्शन भोर यांचंही या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. आपल्या सगळ्या पाहुण्यांचं या ठिकाणी शिबिर संयोजक लोकशाहीर आनंदतरंगचे संस्थापक संचालक आणि शिबिराचे संयोजक श्री उत्तमराव लक्ष्मीबाई रामचंद्र गायकर हे पाहुण्यांचं या ठिकाणी स्वागत करतायत. घ्या एक जिजामातांचं सर्वप्रथम निवृत्ती पाटील, हा घ्या घ्या दोंदे, जितेंद्रजी दोंदे. त्याच्यानंतर लोकशाहीर बाळासाहेब भगत यांचंही हार्दिक स्वागत. सुनील भाऊ रोकडे, संघर्ष योद्धा विनोदजी नाठे, निवृत्ती पाटील जाधव, रविभाऊ वाघ, समाधान हेगडे पाटील यांचे स्वागत या ठिकाणी होते. पुंजाजी मालुंजकर, पुस्तक घ्या, पुस्तक घ्या,
असं काय
पुस्तक घ्या. नामदेव गणाचार्य गोंधळी कार्यकर्ते,
यांचं ते.
मातोश्री जिजाऊन शोभा घडवले आणि ते शोभा घडवताना मातोश्रींचं जिजाऊंचं चरित्र खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांना प्रेरणादायी असं आहे. आणि म्हणून ज्यांनी शिवाजी घडवले.